Aksharaj news, अचूक वेध, अचूक बातमी.
मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना शिबिराचे पळसा येथे आयोजन. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त हदगाव तालुक्यातील पळसा या गावी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना शिबिराचे पळसा येथे आयोजन करण्यात आले होते. या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी महिलांना काही समस्या असल्यास याविषयी समाधान करण्यात आले आणि सहज आणि सोप्या भाषेमध्ये बालविकास प्रकल्प अधिकारी यांनी महिलांना कागदपत्र विषयी सांगितले. या शिबिराला नायब तहसीलदार अनिल तामसकर, बालविकास प्रकल्प अधिकारी उमेश मुतखडे आणि ग्रामसेवक तलाठी मंडळ अधिकारी यांनी सहभाग नोंदवला. AKSHARAJ MEDIAसाठी बालाजी गायकवाड, हदगाव, नांदेड.
महसूल दिनानिमित्त आपण या ठिकाणी पळसा या नगरीमध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेच्या अनुषंगाने आपण शिबिर घेतलं होतं. या शिबिराला आज पळसा नगरीचे सरपंच, पळसा नगरीचे उपसरपंच, तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य, त्यानंतर नायब तहसीलदार साहेब, स्वतः मी, त्यानंतर मंडळ अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक हे सर्व मान्यवर उपस्थित होते. आपण या ठिकाणी आज सगळ्या महिला भगिनींना या ठिकाणी आवाहन केलं आहे की जे पात्र महिला आहेत त्यांनी जास्तीत जास्त महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा आणि फॉर्म ऑनलाईन करावेत आणि फॉर्म ऑनलाईन करून आपण या ठिकाणी प्रशासनाला या ठिकाणी सहकार्य करावं लाभ घेण्यासाठी. या ठिकाणी.